लोकसभा मतदारसंघासाठी इगतपुरी विधानसभा मतदारसंघामध्ये 65% मतदान झाल्याचा अंदाज आहे. काही मतदारसंघात गर्दी झाल्याने 6 वाजेपर्यंत मतदान सुरू होते. त्र्यंबकेश्वर शहरामध्ये मतदान करण्यासाठी नागरिकांचा उत्साह दिसून आला. सकाळपासून विविध मतदान केंद्राबाहेर नागरिकांच्या रांगा दिसून आल्या. अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी मतदान झाल्यावर ईव्हीएम ठिकाणी मतदान कक्षाला पुष्पहार घातला. निवडणूक आयोगाने याची दखल घेत त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनला त्यांच्यावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सकाळपासूनच मतदानासाठी नागरिकांची गर्दी दिसून आली. सायंकाळी 6 वाजेपर्यंत जवळपास 65% मतदान झाल्याचा अंदाज आहे. शहरातील सर्वच वयोवृद्ध दरम्यान वेदमूर्ती बाबूराव शुक्ल वय वर्ष 97 यांनी सपत्नीक येऊन मतदान केले. मुलगा सुनील शुक्ल व सुनबाई समवेत घेऊन त्यांनी मतदान केले. देशाच्या पहिल्या पंचवार्षिकपासून शुक्ल मतदान करीत आहे. यज्ञा अर्थात तनू मनोज करपे, रश्मी किरणसिंग परदेशी या युवतींनी पहिल्यांदा मतदान केले. आयुष्यातील पहिल्यांदाच मतदान करण्यासाठी त्या खूप उत्साही होत्या. पती पत्नी दोघेही दिव्यांग असल्याने हिरामन काळे यांनी व्हीलचेअरवर येत सपत्नीक मतदान केले. मतदान केंद्राच्या 100 मीटर परिसरात मोबाईल नेण्यास निवडणूक आयोगाची बंदी, त्याचबरोबर मतदानाविषयी लोकांमध्ये आवड निर्माण व्हावी यासाठी निवडणूक आयोगाने अगदी मतदान केंद्राबाहेर सेल्फी पॉईंटची सुविधा ठेवली होती. यामुळे मतदारांमध्ये संभ्रमाचे वातावरण होते. तरीही सर्वच मतदारांनी आपले मोबाईल संच सोबत ठेवले होते. मतदान कक्षात जाण्यापूर्वी बंदोबस्तावरील पोलीस मोबाईल स्विच ऑफ करण्याची सूचना देत होते. मात्र मतदान खोलीबाहेर असलेल्या मतदारांच्या रांगांचे छायाचित्रण करण्यासाठी आलेल्या पत्रकारांना निवडणूक अधिकारी अडवत होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.